नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज गणपती बाप्पाचा चौथा दिवस आहे. मी आपणास छोटीशी अशी रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर आपण व्हिडिओ पाहायला घेऊया. हे बघा, हिरवी मिरचीची भाजी म्हणून आज आम्ही कारल्याची भाजी करणार आहे. कारल्याची भाजी केली तरी चालते आणि इतर भाज्या हिरव्या मिरच्या घालून केल्या तरी चालते. आणि उसळ म्हणून आज आम्ही अख्ख्या वालाची भाजी करणार आहे, म्हणजे साल न हे करता अशा प्रकारे पण वालाची भाजी छान होते. मी आपणास व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि हे बघा, चण्याची डाळ ही अर्धा तास भिजत ठेवायची आणि ती अर्धा तास भिजून झाल्याच्या नंतर परत अर्धा तास ती कुकरमध्ये शिटी न लावता व्यवस्थित अशी उकडून घ्यायची. तर आपणास हे व्हिडिओ पाहायचा असेल तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी थोडा थोडासा दाखवण्याचा प्रयत्न करेन. पूर्ण रेसिपी दाखवणार नाही, पूर्ण रेसिपी मी माझ्या चॅनलवर पुढे पुढे दाखवत राहीन. आणि काही रेसिपी पुरणपोळी वगैरे माझ्या चॅनलवर आहे, ते आपण जाऊन बघू शकता. आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गणपती बाप्पाला नक्की कोकणात या. चला तर आपण पुढच्या रेसिपी करायला घेऊया. हे बघा, आता आम्ही पुरणपोळीसाठी मैदा आणि गव्हाचं पीठ हे अर्ध अर्ध घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आणि आता थोडं थोडं पाणी घेऊन, गरम पाणी नाही, थंडच पाणी घेऊन थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळून घ्यायचं. हे बघा, असं आता व्यवस्थित असं पीठ मळून झालं. नुसतं सफेद मळलं ना तर बरोबर दिसत नाही, म्हणून थोडीशी हळद घातली ना का आपल्या पुरणपोळ्या पण छान दिसतात. म्हणून अशा प्रकारे पीठ मळून झाल्यावर मग तेल लावून ते पीठ मळून घ्यायचं आणि आपलं हे पुरण होईपर्यंत पीठ व्यवस्थित छान असं येतं. आता पुढे मी पुरण करताना पण थोडासा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेन. हे बघा, छान अशी कारल्याची भाजी तयार झालेली आहे आणि ही रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, आपण नक्की बघा. नुसती हिरवी मिरची कांदा घालून केलेली आहे आणि अजिबात कडू अशी होत नाही. आता मी तुम्हाला वालाच्या भाजीची रेसिपी दाखवते. चला तर मग वालाच्या भाजीची रेसिपी करायला घेऊया. हे बघा, ही चण्याची डाळ आता कुकरमध्ये अशी व्यवस्थित शिटी एक पहिली काय करायची, शिटी जराशी हे करायची, काढून नाही घ्यायची, लावून ठेवायची आणि मग ती शिटी काढायची आणि नंतर अर्धा तास वाफेवरच व्यवस्थित ही चणा डाळ शिजू द्यायची. आणि आता ह्यामध्ये पाणी बघा, ही 2 भांडं पाणी घालते आणि अजून एक भांडं पाणी घालणार. म्हणजे जेवढी डाळ आहे ना त्याच्या 4 हात बोटं अशी वरती पाणी यायला पाहिजे. बघा, अशी चार बोटं असं आपण जेवढी डाळ घालणार ना तेवढे 4 बोटं असं पाणी यायला पाहिजे. हे बघा, 4 बोटं पाणी आलं, हे बघा. आणि अशा प्रकारे ही डाळ आता आमचं हे जास्त आहे, आम्ही सगळीजणं घरामध्ये पूर्ण मोठा परिवार आहे त्यामुळे जास्त करतो आहे, त्यामुळे ही जास्त आहे. आता हे तर जेवढी तुमच्याकडे तुम्ही एवढी जरी डाळ घेतली ना तर पाणी एवढं घालायचं. आता यामध्ये हळद आणि तेल घालून घ्यायचं.
तसं माझ्या चॅनलवरती मी रेसिपी केलेली आहे, पण पुरणपोळ्या वेगवेगळ्या प्रकारे करतात. आता मी तुम्हाला वेगळी पद्धत दाखवते. हे बघा, आता यामध्ये असं तेल घालून घ्यायचं. आता आम्ही ते कुकरला लावणार आणि शिजवून घेणार. शिजवून घेतल्यावर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अख्ख्या वालाची भाजी मी डायरेक्ट कुकरला लावून घेते. त्यासाठी आता हे मी पहिलं तेल तापत ठेवलेलं, ते तेल तापून आलं आहे. मग यामध्ये आपण ना जिरं घालायचं. हे बघा, यामध्ये मी थोडं जिरं घालून घेते, छान अशी चव येते. आपण छोलेला कसं जिरं घालतो तसंच ह्याला पण थोडं अर्धा चमचा जायसारखं जिरं घालायचं, जास्त नाही घालायचं, फक्त अर्धा चमचा जायसारखं. आणि यामध्ये आता कांदा आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. बघा, मी असा सुगंधी गावाला मिळतो ना असा कढीपत्ता, तो असा घालून घेतोय. आणि त्यानंतर हा 2 कांदे बारीक करून घेतलेले आहेत ते घालून घेते. आणि कांदा आणि कढीपत्ता व्यवस्थित असा लाल होऊ द्यायचा, म्हणजे जास्त पण करपवायचं नाही, थोडंसं असं लाल होऊ द्यायचं. हे बघा, कांदा असा छान असा नरम होत आला ना, त्यामध्ये ही मी आलं लसूणची पेस्ट घेतली आहे अर्धी वाटी, ती घालून घ्यायची. म्हणजे आलं लसूण कोथिंबीर कढीपत्ता मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याला सांगत आले. कढीपत्ता आणि कोथिंबीर वगैरे अशी वाटली ना, छान अशी चव येते. आता हे मी व्यवस्थित परतून घेते. आता यामध्ये आपण बारीक गॅस करून थोडं हिंग, 1 चमचा जायसारखं हिंग घालून घ्यायचं. 4.5 चमचे मसाला आणि 1.5 चमचा हळद. आणि आता व्यवस्थित असं परतून घ्यायचं. हे बघा, आता मी मसाला परतून घेतलाय. आता ह्यामध्ये ना कांदा खोबऱ्याचं वाटण घालून परतून घ्यायचं. तुम्हाला किती कमी जास्त काय भाजी करायची आहे त्यानुसार हे वाटण घालायचं. हे बघा, आता हे मी कांदा खोबऱ्याचं वाटण पण छान असं परतून घेतलंय. आता आपल्यामध्ये ह्यामध्ये वाल घालून घेऊया. हे बघा, आता हे मी स्वच्छ असे धुवून घेतलेले वाल आहेत. मी म्हणजे आम्ही आता सर्व जावा वगैरे मिळून जेवण करतोय गणपतीला. आपण पण या गणपती बाप्पाचा नैवेद्य खायला कोकणामध्ये. आणि माझ्या घराचा व्हिडिओ आपणास हवा असेल, बघायचा असेल तर आपण मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून नक्की कळवा. मी आपणास घराचा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेन. सध्या आपल्याला असं गडबड असल्यामुळे गणपतीत होत नाही, पण गणपतीच्याच टायमाला मी व्हिडिओ करायचा प्रयत्न करेन घराचा. तुम्हाला घर बघायचं असेल तर आपण मला कमेंट्स करा.
चला आता हे मी छान असं परतून घेते. हे बघा, आता आपण छान ढवळून घेतलं तर मीठ घालून घ्यायचं. मीठ घालून ढवळून मग कुकरचे पाणी वगैरे घालून शिटी करून घ्यायची. हे बघा, आता यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं.
गरम पाण्यान जा.
हे बघा, आता यामध्ये हे पाणी घालून घेते, व्यवस्थित असं परतून घेऊया. हे बघा, आपण आमटी भाजीसाठी आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार हे पाणी घालून घ्यायचं आणि अगदी 2 ते 3 शिट्या काढून घ्यायची. अगदी छान होते अशा प्रकारे वालाची भाजी. आता ह्या मी कुकर लावून घेते. आता एका बाजूला मी वरण घालून घेते. गणपती बोललं काय रोज वरण भात हा आलाच, आणि जर संपलं तर आपण आमटी वगैरे करू शकतो. तर आता मी हे जिरं घालून घेतलं आहे चवीनुसार. आता ही आपण मोहरी घालून घेऊया. गावाला आलो का कसं अंदाजे जेवण आम्हाला करायला जरा जमतं, तुम्ही समजून घ्या जरा. हे बघा, आता हे जिरं आणि मोहरी जरा तडतडू द्यायची. हे बघा, आता हे हिंग घालून घेतलं आहे, थोडंसं अंदाजेच घालून घेतलं आहे. असं गणपतीला मध्ये असं अंदाजे आपण करू शकतो ना जेवण. हे बघा, छान असं तडतडलं आहे. आता आपल्याला यामध्ये ही डाळ घालून घ्यायचं आणि नंतर ही डाळ वगैरे शिजून झाली ना की आम्ही खोबरं वाटून मग त्यामध्ये घालून घेतो आणि आपलं हे वरण मग तयार होतं. हे बघा, आता शिजवण्यापुरतंच आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी जास्त नाही घालायचं, थोडंच पाणी घालायचं. हे बघा, आणि मग डाळ आपल्याला किती हवी आहे काय हवी आहे त्यानुसार मग ते पाणी घालून घ्यायचं. हे बघा, आता हे मी कुकरचं झाकण लावून घेते. हे बघा, आता कुकर लावून घेतले, वालाची भाजी शिजते आणि आता पुरणपोळ्या करायला घ्यायचे आहेत. अशा प्रकारे गणपतीमध्ये वेगवेगळे प्रकार जेवणाचे असतात. जेवढी डाळ होती तेवढाच गूळ घालून आता पुरण करायला घेतोय. पुरण झालं का पुरणपोळ्या करायच्या ते तुम्हाला दाखवते. चला बघा, पुरणपोळीसाठी आता मी हे कढण घालून घेते. त्यासाठी लसूण कढीपत्ता असं घालून फोडणीला द्यायची, छान चव येते. कढीपत्ता लसूण भाजली का थोडंसं हिंग, 1 चमचा हळद, मसाला, आलं लसूण पेस्ट घालून घेतली. त्यानंतर ही आपण जी कढणमध्ये डाळ गाळून घेतलेली आणि थोडीशी त्यामध्ये डाळ घ्यायची, ती घालून घेतली. छान असं ढवळायचं आणि थोडं जरा शिजलं का वाटण घालून, यामध्ये थोडं कांदा खोबऱ्याचं वाटण घालून घ्यायचं आणि पातळ करायची असते ही कडणची आमटी, जास्त डाळ नाही करायची. हे बघा, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि छान अशी उकळी आली काही कडण आपलं तयार. बघा, 3 शिट्यामध्ये छान असे वाल शिजले जातात. हे बघा, मस्त अशी आणि छान अशी वालाची भाजी झाली आहे बघा, मस्त. आणि सुगंध पण छान येतो. आणि तुम्ही असं समजू नका, सालासकट पण ही भाजी केली तरी छान होते. आणि आता आपली ही भाजी तयार झालेली आहे. हे बघा, अशी छान अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि भाजी तयार. आता हे कढण पण उकडत आलेलं आहे.
हे बघा, छान असं आपलं कढण तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि कोथिंबीर घालून घ्यायची. हे बघा, अशी कोथिंबीर घालून घ्यायची. आता वरण करून घेते. हे बघा, वरणामध्ये हळद घालून घेतली, 1.5 चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घाल. हे बघा, चवीनुसार मीठ घालून घेते. छान असं आपलं आता हे वरण झालेलं आहे. आता गॅस बंद करून आपण ह्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आणि मग नंतर मी तुम्हाला पुरणपोळी दाखवते. आणि आपल्याला भात करावा लागतो. अशा गणपतीच्या टायमाला वेगवेगळ्या अशा भाज्या केल्या जातात. आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास मस्तपैकी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. गणपतीचा व्हिडिओ मला जसं जमत असेल तसं मी आपणास करून दाखवेन. चला तर मग आपण पुरणपोळीचा व्हिडिओ मी शेवटी तुम्हाला दाखवते. हे बघा मंडळी, आता मी अशा प्रकारे आम्ही पुरणपोळ्या करायला घेतल्या. म्हणजे प्रत्येक दिवशी वेगवेगळे गोड गोड पदार्थ केले जातात. तर हे आम्ही पुरणपोळीचं मी लाईटली आपल्याला तुम्हाला रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसे की व्हिडिओ मोठे होत जातात ना, त्यामुळे मी थोडक्यातच दाखवलं आहे. पूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, ते आपण पाहू शकता. चला तर आम्ही आता ह्या पुरणपोळ्याला करायला घेतो आणि व्हिडिओचा मग शेवट नंतर नैवेद्य दाखवताना करेन. हे बघा, मस्त अशा पुरणपोळ्या आमच्या होतात आणि बघा छान असं फुललं जातं.
पाय सोडायला स्कोप नाही राहिला. हा,
मस्त असं पुरणपोळीला तूप लावून घ्यायचं, छान अशी चव येते.
मध्ये ऐक
छान अशी पुरणपोळी भाजली जाते बघा,
व्हिडिओ मध्ये ऐक.
व्यवस्थित अशी फुगते पुरणपोळी.
सॉरी सॉरी.
अशा प्रकारे आता आम्ही सर्व पुरणपोळ्या करून घेतो. आणि शेवटी मी काय काय केलेलं आहे ते एक ताट तुम्हाला नैवेद्याचा. बघा मंडळी, छान अशा 0.75 किलो डाळीच्या आणि अर्धा मैद्याचं पीठ, अर्धा गव्हाचं पीठ अशा करून हे बघा एवढ्या पुरणपोळ्या होतात. आणि हे बघा एकदम छान अशा नरम पुरणपोळ्या होतात. आपणास माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. शेवटची थाळी मी कशी असते ती तुम्हाला शेवटी व्हिडिओला दाखवते. आपण माझे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपणाला माझं घर बघायचं असेल तर मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर इथेच थांबते. हे बघा, आज मी हे पानामध्ये केलेलं.
आणि आमचा गणपती बाप्पा. आणि मी तुम्हाला घराचा व्हिडिओ नक्की दाखवण्याचा प्रयत्न करीन. मला कमेंट्स करून सांगा. आणि आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.
चला, हर हर महादेव, देवाला सुरुवात करा. हा. तर मामा खायला सुरुवात कर. हा. अरे वा वा, शाबास. हा का तो बरोबर पाणी. हा हाय हाय. हा, ठीक आहे. ती माझी आजी.